Vaidahi Parshurami, Sumeet Raghavan व subodhbhave यांचा बहुप्रतिष्ठित संगीत मानापमान चित्रपट प्रदर्शित होऊन 3 दिवस झाले आहेत. 10 जानेवारी 2025ला प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या या चित्रपटाचे मराठमोळी बॉलिवूड अभिनेत्री मृणाल ठाकूरने कौतुक केलं आहे. मराठी संगीतमय चित्रपट संगीत मानापमानसाठी दिग्गज संगीतकार शंकर एहसान लॉय यांनी मंत्रमुग्ध करणारी एकूण 14 गाणी कंपोज केली आहेत, तर 18 नामवंत गायकांनी ही गाणी गायली आहेत. मृणाल ठाकूरने हा चित्रपट पाहिल्यानंतर इंस्टाग्राम स्टोरीवर या चित्रपटाबद्दल पोस्ट केला आहे. मृणालला हा मराठी चित्रपट आवडला. तिने या चित्रपटाच्या टीमचं पोस्टमध्ये कौतुक केलं आहे. संगीत मानापमान सिनेमाच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन. या चित्रपटातील गाणी जादुई आहेत. हा म्युझिकल चित्रपट पाहून खूप आनंद झाला, नक्कीच पहा, असं मृणालने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं आहे. संगीत मानापमान हा मराठी संगीतमय चित्रपट तुम्हाला आवडला का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.